रामकृष्ण हरी मित्रांनो, मी विकास नाईकरे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या व्ही एन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सिद्धेश्वर सेवाभावी मंडळ जांबुर्डे, डोंगर न्हावे, मुरबाड तालुका परिसर आयोजित पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र जांबुर्डे ते श्री क्षेत्र देवाची आळंदी पायी दिंडी सोहळ्या चहा नाश्त्याची सेवा आपण देत असतो आणि ह्याही वर्षी आपण ती देणार आहोत. चला तर मग आपण त्याचा आनंद घेऊया. सकाळी छानपैकी आईने रांगोळी वगैरे काढून देवपूजासुद्धा आमची झालेली होती. तर मंडळी, दिंडीच्या स्वागतासाठी आईने रस्त्यापासून ते घरापर्यंत सुंदर अशी रांगोळी काढलेली होती आणि ती पूर्ण अशी उठून दिसत होती. त्यामुळे एक वेगळी शोभा आपल्या अंगणामध्ये आली होती, घराच्या बाहेर आलेली होती आणि वातावरण सुद्धा एकदम प्रसन्न झालेलं होतं. हे आमचे बंधुभाऊ आणि आमचे वसंतदादा दिंडीच्या स्वागतासाठी आले होते. जीवाचा जीवलग मित्र गणेश मार्के हे सुद्धा सेवेसाठी हजर होते. अंगणातील तुळस सुद्धा एकदम सुंदर अशी सजलेली होती. तर मित्रांनो, थोड्याच वेळात दिंडीचं आगमन होणार होतं, त्यामुळे आम्ही पुढे चाललेलो. गावाकडील सकाळच्या सुंदर प्रसन्न वातावरणातील सूर्योदयाचा आनंद घेत आम्ही जात होतो. सुंदर असं दृश्य बघून मन अगदी भारावून गेलं होतं. तर मित्रांनो, फायनली पायी दिंडी सोहळ्याचं आगमन झालेलं आहे. तुम्ही असा कोणता सोहळा पाहिला आहे जिथे हजारो लोक कोणत्याही भेदभावाशिवाय एकाच ध्येयाने प्रेरित होऊन एका रांगेत चालतात? आज आपण याच एकात्मतेचं दर्शन घेणार आहोत. हरिभक्त पारायण बापूजी महाराज मार्के यांचे दर्शन घेऊन खूप शांत आणि सकारात्मक वाटत होतं. सेवाभावाने काम केल्यावर मनशांती कशी मिळते याबद्दल त्यांचे विचार खूप प्रेरणादायक होते. आजच्या धावपळीच्या जीवनात अध्यात्माची गरज किती आहे हे त्यांच्या भेटीनंतर जाणवलं.
माझी आई आज महाराजांचे स्वागत त्याच आईच्या वात्सल्याने आणि भक्तीच्या आदराने करत आहे. तिचे हे ताट नुसते पूजेचे नाही, तर तिच्या हृदयातील श्रद्धा महाराजांच्या चरणी अर्पण करणारा भाव आहे. या क्षणातून आम्हाला जी सकारात्मक ऊर्जा आणि आशीर्वाद मिळत आहे, त्याने आमचे जीवन धन्य झाले आहे. आज आमच्या घरासाठी हा एक अविस्मरणीय दिवस आहे. आमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या भक्ती परंपरेचा हा जणू एक छोटासा सणच आहे. हरिभक्त पारायण बापूजी महाराजांच्या पाऊलखुणा आमच्या घराला लागल्या आहेत. तर आपण आता सुंदर असा काकड आरतीचा आस्वाद घेणार आहोत.
काय महिमावर्णू आता सांगणे किती, आता सांगणे किती. कोटी ब्रह्महत्या, कोटी ब्रह्महत्या मुख भाता जाती.
तर
भक्त मिळाले अनेक. नवल होताये आदी देवादी देवा. नर नारी झाला संत परिवेले नैनी. एका जनार्दनी मंगल आरत्या जाती. नवल होताये आदी देवादी देवा. आला गे. वाळून गेले माय सदिया माघारी. वाळून गेले माय सारंग धरा. जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, जनार्दन स्वामी एकनाथ महाराज, आप आपले गुरु महाराज की जय, सिद्धेश्वर भगवान, भीमाशंकर महाराज. हरे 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 हरे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज.
चला तर मंडळी, गरमागरम चहा नाश्ता घेऊन आम्ही सगळे सेवा देण्यासाठी सज्ज आहोत. आजच्या या सेवेसाठी फक्त आणि फक्त आनंदच आहे. हे बघा, आमचे बंधुभाऊ आणि वहिनी सुंदर प्रकारे चाय ओतण्याचं काम करतात. ते सुंदर असा चायचे कप ठेवून त्यांनी ट्रे सजवलेला आहे आणि चाय ओतण्याचं काम करत आहेत. चहाचा कप स्वीकारताना वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरील शांतता, कृतज्ञता आणि समाधान आपल्याला पाहायला मिळते. चला मंडळी, चला गरमागरम चाय घ्या, चाय घ्या गरमागरम. घाई गडबड करू नका, घाई गडबड करू नका, सर्वांना भेटेल. खूप थकलेल्या वारकऱ्याने चहाचा पहिला घोट घेतल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर विश्रांती आणि ऊर्जा आल्याचा भाव दिसतो. आणि हे बघा, एका साईडला आईचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू आहे.
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
सिद्धेश्वर सेवाभावी मंडळ जांभुर्डे डोंगरनावे व मुरबाड तालुका परिसर आयोजित पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र जांभुर्डे ते श्री क्षेत्र आळंदी भीमाशंकर मार्गे देवाची आळंदी.
काय नको असू द्या ना.
आज आजचा पायी दिंडी सोहळ्याचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाची सकाळची नाश्त्याची सेवा हरिभक्त परायण दिलीप रामचंद्र नायकर यांच्याकडे झाली. तर मंडळाच्या वतीने त्यांना शाल व श्रीफळ देत आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
देखील माय देवांचा देहो.
या दिंडीत भेटणारा प्रत्येक वारकरी हा विठ्ठलाचे रूप आहे. त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारी ही शांत ऊर्जा आणि श्रद्धा पाहून आम्हाला सेवा करण्याची नवी प्रेरणा मिळते. त्यांच्यासाठी हा नुसता चहा नाही, तर पुढील प्रवासात प्रवासासाठीचे बळ आहे. फुगडी खेळताना वारकरी मनातील द्वैतभाव, क्रोध आणि अभिमान विसरून जातात आणि सर्वजण एकत्र येऊन आनंदाने खेळत असतात. हा एक प्रकारचा सामाजिक समरसतेचा अनुभवच म्हणावा लागेल. संत ज्ञानेश्वर माऊलींनी एका अभंगामध्ये ज्ञानदेवा गोडी केली संसार फुगडी असे म्हटले आहे, जे वारकरी संप्रदायात फुगडीचे असलेले महत्त्व अधोरेखित करते. तर मित्रांनो, हा होता आपला पायी दिंडी सोहळा. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.